कुळी कन्यापुत्र होती जी सात्विक, त्यांचा हरिक वाटे द्यावा, या उक्तीप्रमाणे परतूर तालुक्यातील ग्रामविकास अधिकारी संघटनेचे तालुका अध्यक्ष बाबासाहेबजी चव्हाण यांचे चिरंजीव श्री अजय चव्हाण यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामध्ये उत्तुंग भरारी घेऊन अतिशय उत्तम पद्धतीनं यश संपादन केलेलं आहे. या सदरील यशामागचं गमक जे काय आहे आपण त्याच्याकडूनच जाणून घेऊया आणि जे काही युवक सध्या स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत, या संदर्भातील जी काही तयारी करतायत, या युवकांना तुम्ही काय मार्गदर्शन करा?
नमस्कार, माझं नाव अजय बाबासाहेब चव्हाण. माझी राज्यसेवा 2023 या परीक्षेमधनं माझा रँक 17वा आहे आणि माझ्या रँकपर्यंत जर आपण ॲडचा विचार केला तर गट विकास अधिकारी ही पोस्ट माझ्यापर्यंत मिळेल. मला असं वाटतं की स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना संयम, सातत्य आणि शिस्त ह्या तीन एस जे मी फॉलो केले होते, या तीन एसचा जर अवलंब केला तर मला वाटतं आपल्यापासून यश नक्कीच जवळ आहे आणि अभ्यास करताना देखील आपण ह्यानुसारच अभ्यास केला पाहिजे. मला देखील अपयश येत गेलं. माझी तिसरी मेन्स होती. Continue pre mains, pre mains, pre mains असा गेम चालत होता. परंतु स्वतःवर विश्वास ठेवून कुठल्याही म्हणजे येणाऱ्या वाईट काळ जरी आला तरी पण मग स्वतःवर विश्वास ठेवून आणि जे आपलं चुकतं आहे त्याचं व्यवस्थित ॲनालिसिस करून जर अभ्यास केला तर मला वाटतं यश नक्की मिळतं स्पर्धा परीक्षेमध्ये.
या ठिकाणी संयम आणि सातत्य बाळगून नक्कीच यशाची गुरुकिल्ली हस्तगत करता येते असा संदेश नवयुवकांना या ठिकाणी श्री अजय चव्हाण यांनी दिलेला आहे. सर, मुलाची ही जी काही यशाची पायरी बघून आज कसं वाटतं?
खूप आनंद झालेला आहे. आमचा मुलगा पहिल्यापासूनच हुशार होता. त्यानं खूप मेहनत केली आणि मेहनतीचं फळ आज त्याला भेटलेले.
अतिशय भावूक झालेले आहेत चव्हाण साहेब. आपल्या डोळ्यासमोर आपल्या निर्मितीनं जे काही यश संपादन केलं, यश मिळवलं, ही यशाची जी काही चव आहे ही चाखायला मिळणारी जी संख्या आहे ती तुलनेनं कमी आहे. परंतु असे जे काही मुलं आहेत की जे आपल्या आईवडिलाच्या नावाचा झेंडा अटकेपार रोवतात, त्यापैकी अजय चव्हाण एक आहेत. परतूर तालुक्याचंच नव्हे तर संबंध महाराष्ट्राची मान या ठिकाणी त्यांनी उंचावलेली आहे. त्यांच्या भावी आयुष्यासाठी चॅनलकडनं सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बुलंद आवाज महाराष्ट्रासाठी मी मारुती गोरबा.